हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओव्हनचा वापर न करता घरच्या घरी मस्त तव्यावरती पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण इथं मी तव्यावरती परफेक्ट पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर पिझ्झा बनवण्यासाठी बघा इथं मी रेडीमेड पिझ्झा बेस वापरतीये. तर इथं बघा इथं मी एक रेडीमेड पिझ्झाचा बेस घेतलेला आहे. पहिल्यांदा तर हा बेस बघा आपल्याकडे जो काट्याचा चमचा असतो त्या चमच्याने बघा याला मी छान असे थोडेसे होल पाडून घेणार आहे, अगदी छोटे छोटे होल पाडून घेणार आहे. बघू शकता या बेसला ऑलरेडी थोडे थोडेसे होल पाडलेले आहे, तरीसुद्धा मी थोडेसे होल पाडणार आहे. त्यामुळं काय होतं, आपला जो पिझ्झा आहे तो व्यवस्थित असा भाजला जातो बघा. आता या बेसवरती बघा मी अंदाजे 2 चमचा इतकं टोमॅटो केचप आणि 2 चमचा इतकं मिओनीज घेतलेलं आहे. आता टोमॅटो केचप आणि मिओनीज बघा चमच्याने मी व्यवस्थित असं या बेसवरती छान असं स्प्रेड करून घेणार आहे. म्हणजे या बेसवरती बघा मी टोमॅटो केचप आणि मिओनीज छान असं पसरवून घेतीये. तुम्हाला जर मिओनीज वापरायचं नसेल तर तुम्ही इथं बघा पिझ्झा सॉस किंवा बघा थोडीशी शेजवान चटणीसुद्धा वापरू शकता. इथं मी थोडंसं टोमॅटो केचप आणि मिओनीज घातलेलं आहे. मिओनीज घातल्यामुळं सुद्धा बघा पिझ्झाला खूप सुंदर अशी टेस्ट येते. त्यामुळं बघा अशा पद्धतीने मी छान असं मिओनीज आणि टोमॅटो केचप छान पसरवून घेतलेलं आहे. तर बघा आता यावरच्या टॉपिंगसाठी इथं मी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची घेतली आहे. तर बघू शकताय मी अशा चौकटी आकारात बघा कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो तिन्हीही बघा सेम थोड्याशा मोठ्या आणि चौकटी आकारात कट करून घेतलेला आहे. कधीही बघा पिझ्झावरती लावायच्या ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा मोठ्या साईजच्या घ्यायच्या आणि चौकोनी आकार करून घ्यायचा बघा, दिसायला सुंदर दिसतात. इथं बघा इथं मी फक्त या तीनच भाज्या वापरतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी बघा दुसऱ्या भाज्याही वापरू शकता किंवा इथं बघा आपलं जे स्वीट कॉर्न असतं ते सुद्धा यूज करू शकता. तर इथं बघू शकताय मी अशा पद्धतीने भाज्यासुद्धा बघा यावरती व्यवस्थित अशा पसरवून घेतीये. तर बघू शकता इथं पिझ्झासाठी मी मॉझरेला चीज वापरले. हे चीज बघा मी या खिसणीने छान असं खिसून बघा या बेसवरती पसरवून घेणार आहे. इथं मी मॉझरेला चीज वापरले. तुमच्याकडे जर मॉझरेला चीज नसेल तर तुमच्याकडे जे चीज अवेलेबल असेल तुम्ही ते यूज करू शकता. पण शक्यतो काय होतं बघा पिझ्झा वगैरे बनवताना मॉझरेला चीज यूज करायचं, त्यामुळं काय होतं चीज व्यवस्थित असं मेल्ट होतं आणि लवकर मेल्ट होतं बघा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी यावरती भरपूर असं चीज खिसून घेतलेलं आहे. पिझ्झामध्ये चीज थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळं खायला मस्त टेस्ट येते बघा. आता यावरती बघा मी थोडेसे ऑरिगॅनो आणि थोडे चिली फ्लेक्स घालून घेणार आहे. ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडासा चाट मसालासुद्धा घालू शकता. इथं मी घातलेला नाही कारण मी अगदी सिंपल पिझ्झा बनवतीये बघा, त्यामुळे यावरती फक्त मी ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स घातले. जसं की मी पहिल्यांदा म्हटलं बघा, आपल्याला हा पिझ्झा तव्यावरती बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा इथं मी एक तवा घेतलेला आहे. पहिल्यांदा तर या तव्याला बघा मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. इथं तुम्ही तुपाऐवजी थोडंसं बटरसुद्धा लावू शकता. तर बघा अगदी थोडंसं तूप मी या तव्याला छान असं पसरवून घेतलंय. आता यावरती बघा मी हलक्या हाताने हा पिझ्झाचा जो बेस आहे तो पिझ्झा मी या तव्यावरती ठेवणार आहे आणि यावरती झाकण ठेवून बघा अगदी 5 ते 7 मिनिटासाठी हा पिझ्झा अगदी मीडियम गॅसवरती बघा छान असा वाफवून घेणार आहे. म्हणजे चीज मेल्ट होईपर्यंत बघा मी छान वाफवून घेणार आहे. तर बघू शकताय जास्त वेळ नाही, अगदी 5 ते 7 मिनिटासाठीच हा पिझ्झा मी यावरती झाकण ठेवलं होतं. आता यावरचं झाकण काढते आणि तुम्हाला दाखवते बघा. तर बघू शकता यावरचं झाकण काढलंय आणि बघा आपलं चीज व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे आणि पिझ्झासुद्धा दिसायला किती मस्त असा दिसायला लागलेला आहे बघा. आता हा पिझ्झा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकताय मस्त पिझ्झा दिसायला लागलाय, चीजसुद्धा किती छान असं मेल्ट झालेलं आहे. आता आपल्याला हा पिझ्झा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. इथं बघा मी ह्या चाकूने म्हणजे सुरीने कट करून घेतेय. तुमच्याकडे जर बघा पिझ्झा कटर असेल तर तुम्ही त्यानंसुद्धा हा पिझ्झा कट करून घेऊ शकता. तर बघू शकताय मी पिझ्झा कट करतेय तर किती मस्त दिसायला लागलेला आहे. चीजसुद्धा अगदी छान मेल्ट झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीचा तुम्ही पिझ्झा बघा बाहेर खायला गेलात तर 200-250 रुपये तर सरळच जातात बघा. तर अशा पद्धतीने बघा अगदी घरच्या साहित्यात मस्त झटपट आणि चमचमीत असा बघा पिझ्झा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी कमी खर्चात तयार होतो बघा. तर बघू शकता मस्त पिझ्झा मी कट करून घेतलाय आणि दिसायला सुद्धा किती मस्त दिसायला लागलेला आहे बघा. तर बघा इथं आपण भरभरून चीज घातलेला आहे, त्यामुळं बघा मस्त चीजी पिझ्झा तयार झालेला आहे. बघू शकताय मी तुम्हाला एक स्लाइस काढून दाखवते आणि चीज बघू शकताय किती छान असं मेल्ट झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा बघा अशाच पद्धतीने घरच्या घरी मस्त तव्यावरती हा पिझ्झा बनवून बघा. अगदी बनवायला सोपा आहे, अगदी 5 ते 7 मिनिटात बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतो बघा. तर तुम्ही सुद्धा ही पिझ्झाची recipe घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजची ही घरच्या घरी तव्यावरती पिझ्झा बनवण्याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.